सर्व शक्तिपीठ बाधित शेतकरी मित्र हो, शासनानं हा जो काही कष्टकरी शेतकऱ्यांच्या पोटावरून जाण्याचा भक्तिपीठाचा घाट घातलाय हा कुणालाही मंजूर नाही. मला वाटते पाटोळे साहेब आमच्या अंजनीमध्ये सुद्धा दोन का तीन वेळा येऊन गेले. आपलं आपलं म्हणणं आपण त्यांच्या कानावर घातलेलंच आहे. आता मी एक तुम्हाला छोटंसं उदाहरण देतो, म्हणजे उदाहरण दिल्यानंतर ते उदाहरण चांगलं लक्षात राहतं म्हणून मी उदाहरण सांगतोय. तुम्हाला एका प्रामाणिक लाकूड तोडीची गोष्ट माहित आहे का? मला वाटतं बऱ्या बऱ्यापैकी सगळ्यांना माहित आहे. मी पुन्हा एकदा सांगतो. एक लाकूड तोडा होता, खूप प्रामाणिक होता, आपल्या शेतकऱ्यापेक्षाही खूप प्रामाणिक होता आणि तो लाकूड तोडायला रानात जायचा. मग रानात गेल्यानंतर काय झालं, एका विहिरी शेजारी एक झाड होतं आणि त्या झाडावर तो लाकूड तोडायला चढलेला होता आणि लाकूड तोडता तोडता त्याच्या हातातनं कुऱ्हाड सुटली आणि ती विहिरीत पडली. विहिरीत पडल्यानंतर एक देवी उत्पन्न झाली. बघा, लहानपणी तुम्ही वाचली असेल, नसेल तर अजून एकदा सांगतोय. मग देवी आली, हा रडायला लागला कारण कुऱ्हाडीवर ह्याचं उपजीविका चाललेली होती. देवीने का रडायला लागलायस? तर हा म्हणला माझी कुऱ्हाड पडली आणि ती माझी कुऱ्हाड आल्याशिवाय माझं इथनं पुढे उपजीविका चालणार नाही. जशी आपली शेती ह्या भक्तिपीठात चालली तशी कुऱ्हाड तिची ती पाण्यात पडली होती. मग देवीनं ठरवलं की ह्या शेतकऱ्याची परीक्षा घ्यायची म्हणून ती खाली बुडली आणि तिनं सोन्याची कुऱ्हाड काढली. ह्याला सोन्याची कुऱ्हाड दिली, हीच का तुझी कुऱ्हाड? नाही ना, देवी म्हणला ही माझी कुऱ्हाड नव्ह, माझी कुऱ्हाड लोखंडाची होती. पुन्हा देवी बुडली आणि देवीनं चांदीची कुऱ्हाड काढली, हीच का तुझी कुऱ्हाड? नाही नाही म्हणला ही माझी कुऱ्हाड नव्ह. पुन्हा देवी बुडली आणि ही जी खरी कुऱ्हाड होती ती वर काढली. हा म्हणला हीच माझी कुऱ्हाड. तर देवीने विचार केला, एवढा प्रामाणिक आहे, कष्ट करतोय, तर ह्या दोन्ही कुऱ्हाडी तुला बक्षीस म्हणून दिल्या. इथपर्यंत सगळ्यांना गोष्ट माहित आहे, बरोबर आहे का? इथनं पुढली गोष्ट मला माहित आहे का? आता ह्याच्या पुढची मी गोष्ट सांगतो, ही लक्षात ठेवा. ही जी घडलं ती तिकडे समृद्धीच्या ह्याच्यात घडलंय. काही जणांना लाट लागल्या, लोखंडाच्या कुऱ्हाडीबरोबर चांदी सोन्याची कुऱ्हाड घावल्या, पण काही जणांची लोखंडाची कुऱ्हाड सुद्धा हिसकावून नेल्या. तोच शेतकरी म्हणा किंवा लाकूड तोडायला गेल्यानंतर तो तिची बायकोला घेऊन गेला, बायकोला धुणं धुवायचं होतं, बायकोला धुणं धुवायचं होतं, हा लाकूड तोडायला लागलाय आणि बायको धुणं धुवायला लागली, बायको धुणं धुवायला लागली आणि पाय घसरून पाण्यात पडली. आता तिला पवायला येत नव्हतं, ती बुडली. त्यावेळेला देवी आलती, ह्या वेळेला देव आणि इंद्र देव आला. अरे म्हणलं का रडायला लागलायस? नाही म्हणलं माझी बायको म्हणलं पाण्यात पडल्या आणि म्हणून मी रडायला लागलो. एवढंच नव्हतं का, पाठीमागे देवीनं तुला दोन कुऱ्हाडी दिली ते तूच का? हो म्हणलं तुम्हीच. थांब म्हणला तुझी बायको काढून देतो. आणि देव पाण्यात बुडलं. पाण्यात बुडला ना असं वर ऐश्वर्या रायला घेऊन आला. बघा बाबा म्हणला हीच का तुझी बायको? त्यानं जरा विचार केला, आपल्यासारखाच होता तो. हो देवा म्हणला हीच माझी बायको, हीच माझी बायको म्हणल्या म्हणल्या देव विचार करायला लागला. आयला ह्याचं मन बदललं, एक सौंदर्य बदल सौंदर्य बघितलं आणि ह्याचं मन बदललं. ह्यो पहिल्या बायकोला लगेच विसरला. अरे देवा म्हणला ही तुझी बायको म्हणतोय, खरंच तुझी बायको का? अरे देवा म्हणला एक विचार कर म्हणला, मागल्या वेळेला माझी लोखंडाची कुऱ्हाड पडलेली होती, तू सोन्याची काढलीस ती मी नाही म्हणून सांगितलं, पुन्हा चांदीची काढलीस ती नाही म्हणून सांगितलं, पुन्हा लोखंडाची काढलीस ती मी होय म्हणून सांगितलं. त्यावेळेला मला तो दोन कुऱ्हाडी बक्षीस दिली. चुकून आता ही माझी बायको मी नाही म्हणलो, तू पुन्हा बुडणार आणि या म्हटलं वर काढणार, मी नाही म्हणणार, पुन्हा बुडणार माझी बायको काढणार. आणि चुकून जर का तू मी खरं बोलल्याबद्दल जर का या दोन बायका मला बक्षीस म्हणून दिल्यास एकीच पोट भरायचं होईना मला म्हणा. आणि ह्या दोघींची कुटुंब म्हणून म्हणलं माझी माझी बुद्धिबिद्धी काय बदलली नाही. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे, सांगण्याचं तात्पर्य ही आपली कुऱ्हाड बुडायला लागली आणि बुडलेली कुऱ्हाड काढताना ही कुऱ्हाड किंवा चांदीची सोन्याची मिळेल ही डोक्यातनं काढा, तुमची लोखंडाची सुद्धा ही देवाभाव घेऊन जाईल ध्यानात ठेवा. बस या निमित्ताने एवढंच बोलतो आणि थांबतो.